तर आज मी छोटंसं माझं सकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. तर मी आधी उठले, नंतर जरा गॅलरी वगैरे खोलून घेतली, जरा बाहेर बघितलं, कारण कबूतर चिमण्या वगैरे आवाज असतो आणि जरा मी तिथे थांबते आणि सगळी गॅलरी वगैरे, कारण रात्रभर रूम बंद असते, मग गॅलरी सगळं ओपन करते. नंतर शौर्य पण कधी कधी अंगावर घेत नाही, तर त्याला अंगावरती दिलं ब्लँकेट वगैरे. आणि रात्री जी भांडी घासलेली असते ते बाहेर असते, नंतर मी आतमध्ये घेते आणि नंतर मग सगळी भांडी वगैरे लावून घेते. आणि मी फ्रेश झाले होते तरी पण माहिती नाही मला असं एकदम आळस येत होता. तर मग नंतर भांडी वगैरे सगळं लावून झाली. ते छोटासा माझा ओटा आहे तो पण मी क्लीन करून घेतला आणि सगळी भांडी वगैरे व्यवस्थित लावली. परत थोडीशी भांडी होती ती पण लावून घेतली. नंतर पोछा वगैरे सगळं मारून झाला आणि गॅलरी पण मी पुसून घेतली. आणि त्याच्यानंतर मला अंघोळ वगैरे झाली आणि शौर्याला कणीस आवडतं, मग म्हटलं सकाळी सकाळी त्याला कणीसच पाहिजे बोलला खायसाठी नाश्त्यामध्ये. मग ते कणीस वगैरे त्याला कॉर्न काढून दिलं, परत उकळून वगैरे दिलं. एक साईड दूध तापवायला ठेवलं, परत पीठ वगैरे भिजवून घेतलं आणि चपात्या करायला घेतल्या, कारण आईला म्हणजेच माझ्या सासूबाईला सकाळी सकाळी गोळ्या वगैरे असतात, त्याच्यानंतर त्यांना लगेच नाश्ता वगैरे करायला पाहिजे. तर त्यांना नाश्त्यामध्ये बाकी काही एवढं नको, चपाती वगैरे चालतं. मग त्यांना मी चपात्या पटकन बनवून दिल्या, कारण त्याच्यानंतर मला स्कूलमध्ये पण सोडायला जायचं होतं. आईने इकडे देवपूजा आवरली आणि मी त्याला स्कूलमध्ये सोडल्यानंतर बाहेर गेले होते. नंतर बाहेरून सगळं घेतलं आणि घरी आले. बाय.